चाललंय. हा. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. दिवस 68. तर आज आपण घर दाखवूया मामाचं आणि बाप्पा. ओके, झाले मॉर्निंग. हे बघा मस्तपैकी छान अशी मॉर्निंग झाली. तिकडे पण जायचं पाय पडायला. हे मामाचं घर, मामाचं घर आणि हा बारक्या आमचा सकाळी आणायला आलेला आहे. आणि आमचे बाप्पा छानपैकी.
मी बोलायचं मला माहिती आहे, थोडं थोडं आठवतं मला.
बाप्पा, हे आमचं घर मामाचं आता नवीन जस्ट बांधलेलं आहे.
तिकडे
एक वर्ष होईल ना आता घराला? हा, एक वर्ष होईल.
हा, एक वर्ष.
ते बाप्पा छानपैकी इथं आता जुनं घर नाही बा दाखवता आलं, पण हे बघा हे नवीन घर मस्त.
मी आहे ना कॉलेज आपल्या गरबा बिरबा खेळायला जायचो ना, वरती
थोड्या वेळाने भेटूया आता.
गणेश मंडळ आहे ना.
मित्रांनो, पूजा चालू आहे, आंघोळ झाली,
जो बघा, जो ना आवाज बघा कसा.
मी झोपलेलो मस्त जरा.
झोपले होते ट्रेन मध्ये पण.
हा, बघितलं.
एवढं नाही काय झोप लागली. सावर्ड्याला चिपळूणला झोपला, सावर्ड्याला उठलो.
अरे देवबाप्पा बघतायत काय म्हणताय.
हा चला, गणपती बाप्पा,
मोरया
मंगलमूर्ती,
मोरया.
मोरया.
उंदीर मामा की.
होय,
हा पावटा राहिला.
प्रसाद खायला पुढं.
आता बाप्पाला अरे हे करते कोण
आवाज बघ.
काय रे बारकी आहे.
बरं काय दाखवू तुला?
नो.
ए पिल्लू,
ए थांबा, ह्याला दे इकडं.
टी शर्ट बघ तू, तो फार
अरे काय केलं रे?
बाई, म्हणून त्याला मी नवीन कपडे नाही घातलेत अजून.
होळी खेळतोय बाप्पांसोबत. अरे हे कसं लावतात ग बाय?
बस कर ना पिल्लू.
असं असं फक्त हे करायचं त्याला.
गाठ मारली
थांब, देते तुला. तुला मी फटके देला.
तो नंतर यूज करायला पाहिजे.
प्रसाद द्या, प्रसाद त्याला, प्रसाद द्या पिल्लू, प्रसाद.
पहिलं पाया तर पडा, नंतर प्रसाद घ्या.
ओय.
हे फुल पण. ए पिल्लू, फुल पाहिजे ना तुला?
कुठे फुल? ऑरेंज वाले.
ओम नमः पार्वती पते हर हर महादेव गणपती बाप्पा. सोडून आलास तिकडेच.
भावा मामाचे बाप्पा रक्षाबंधनला आपण गेलो ना. हो नमस्कार नमस्कार. हे बघा मामी, हे बघा इकडे मामी. फायनली मामी आल्या ना ह्याच्यामध्ये. हा मला काय बोल नका आता. हा हे बघा इकडे घेऊ काय ना घेऊ.
हा? बसा तिकडं.
मीच्या गावी फिरतोय आम्ही पाया पडायला सगळ्या पप्पाच्या घरी. काय गेलं हॅलो असं बोललं ना पिलू. आईला जाऊ दे वरून, आपण खालून जाऊ. ती बघ, ती बघा तिच्या गावी आले तर बघा कशी स्टंट करते. ही बघा तिच्या गावी आले म्हणून स्टंट करते. हे बघा, हे बघा. हा मी केलं धरा आणि सांगा ती पडा, हा नियम आहे.
भाकरी खाली
ते इकडून इकडे गेले, इकडे गेले, गेले कळतच नाही.
अरे मग तसंच असतं इकडे.
साखर म्हणजे त्यांना सगळीकडे मान असणार.
चाललंय. हा
ते वेगळं आहे.
<laughs> या कॉपीराईट येईल रे मला. मित्रांनो आता जेवून घेऊया आपण मस्त पैकी. बघा पापड, वाटाण्याची भाजी, लोणचं, भाकरी मला पाहिजे, ही चटणी मला पाहिजे.
मी नाही खात. भाकरी किती दिली?
तर आता जेवूया आणि निघायची तयारी करूया.
पाहिजे तेवढी घ्या, बाकीची काढून ठेवा.
हा पूर्ण ऍक्शन हा. असे नाचतात ते. अरे ते माहितीये का? तर मित्रांनो आलोय आम्ही दिवा स्टेशन. दिवा स्टेशन म्हणतोय संगमेश्वर ते दिवा गाडी येते ना मुंबईची, तर दिवा स्टेशन आलंय. तर संगमेश्वरला आलेलो आहे. आता आपण चाललेलो आहे खेडला, बॅक टू खेड, मुंबई नाही खेड. ताई जाणार चिपळूण आणि पिल्लू, आणि आम्ही जाणार खेड मांडवी एक्सप्रेसने. तर कंटाळले आताच, अजून रत्नागिरीच्या पाठी आहे.
कधी कधी जातं असं झालं.
येईल तेव्हा जाऊ, जनरलने जायचं.
हा, ऑफिसचं जरा काम बघायची आहे ना मेन साठी आपण पाठवलं.
ठीक आहे. हे बघा, हा बघा शेर
TCC सोबत आहे ना, तिने
गाडी येते का बघतोय.
जाऊन कुठं बघ. हा बघा, माझी गाडी 2 नंबरला येते म्हणून तो 2 नंबरला गेला बघा.
तिने आपला रेट कमी करून दिले, तिने ना फक्त वेसल शेड्यूल नव्हतं आणि अर्चनाने वेसल शेड्यूल दिलं, पण तिचे रेट जास्त आहे, 75 आहे.
त्याची गाडी 2 नंबरला येते. हा, शिस्तबद्ध पद्धतीने गेलाय तो, फक्त ब्रिजनी जायला पाहिजे होतं.
हा, तर मेघनाने दिलेत का वेसल शेड्यूल?
काय बोलते तर तुला बोलतो फोटो काढा तर नाही बोलतो.
रील बनवायचं मला. कधी बोलली नाही.
कुठे काढणार, कोण काढणार?
मग बरोबर विचारलं.
दिवा सावंतवाडी एक्सप्रेस. इकडे पुढे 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 चला चल, 2-3 डबे तिथे जायचे. चल घे घे लवकर घे. ट्रेन मध्ये बसलोय. हे बघा मेंढोळ इथं. बाबा ए सरप्राईज आहे.
सरप्राईज दे, सरप्राईज दे लवकर. जा, पाऊस लागतो बाळा.
चल बाय
जा. चला बाय.
पिलू टाटा. गाडी सुटल्या. आलो खेडला संगमेश्वरवरून.
खेडवरून पकडले ऑटो आणि आता डायरेक्ट घरी घरी भेटूया. परत परत बाप्पाचं दर्शन घेऊया. कुठून नाही घेतो मी, घेऊन जातो. तर डायरेक्ट आता घरी भेटू. खूप दमलोय आणि झोप लागली, तर घरी भेटू. मित्रांनो, आलोय घरी आपल्या. बघा फायनली बघा. आणि बघ कोण आलंय. मम्मी तू नाही येत मग आज चल फोटो काढू ना मम्मी. तर आता आपल्या बाप्पाचं दर्शन घेऊया. पहिला हातपाय धुतलेत, बाप्पाचं दर्शन घेऊ मस्त आणि नंतर मग खाऊ, कारण की काय लय भूक लागली मला. यांनी एक एकच वडापाव दिलाय मला.
तुम्हीच दिला.
तुम्ही तिला बघितलं, स्वतः सांगत नाही.
घेतला कोणी? घेतला कोणी? आणि आम्हाला काय माहिती तो मोठा आहे की छोटा आहे.
तर चला, मम्मी पण आली ती बघा, ती पण माझ्या शॉर्टकट मारते. तर चला बाप्पाचे दर्शन घेऊया.
काय
पुन्हा एकदा बाप्पा दाखवतो तुम्हाला. ते परत पगडे बाप्पाचं पुन्हा एकदा दर्शन बघा. झाले पाया पडून. आता मम्मी कलर बघ तो गणपतीच्या धोत्राचा आणि तुझ्या साडीचं एकदम मॅच झालंय काय? काय वाटतं पण ना, एक नंबर.
औषध दिवशी काढा मला.
मित्रांनो, आरती पण झालेली आहे. मी झोपलो होतो ॲक्च्युली, दमलोय खूप. बघितलं असेल तुम्ही, रात्री खूप जागरण झालेलं आहे मला. प्रत्येक स्टेशनचा व्हिडिओ टाकलाय मी स्टोरीला.
बघत स्टोरी पण. स्टोरी बघितली.
अरे साईड लोअरमध्ये 2 सीट आल्या, चौघ जण, ते पिल्लू त्याला एक सीट, मी आपला असा.
हम्म.
तर आता जेवूया आणि संध्याकाळी बघूया काय प्लॅन आहे आपला.
पत्ते.
नाही तर पत्ती घेऊया आपण. पत्ती चला, पत्ती दाखवतो मला आज आहे. मजा आहे मजा. मस्त झोप झाली पण बरं वाटतं जरा, हलकं
मग दादा मग मोठे पण तेच बोलू, दादा झोपला असेल बरं वाटलं असेल त्याला.
डोकं जरा हलकं झालं मला. sangmeshwरला पण झोपलो नाही, 2 मिनिट अर्धा तास झोपलो, परत उठलो, आंघोळ बिंघोळ नुसतं फिरतो इकडे तिकडे. आता झोपलो, आता पत्ती खेळ आणि झोपो. हा ठीक आहे, गाण्याचा आवाज येतोय, चला नंतर भेटूया. खाऊया मस्तपैकी खरोच.
नको येतो, नको येतो, नको.
तो तो नको, तो नको, थांबा, येल्लो खाणार आणि घेतलेला आहे मस्तपैकी असा असा मस्तपैकी असं. ए बंकर नाही.
नाही लग्न होते आता.
रांगोळी काढणार आहेत त्या. ए सर्वात इकडं.
आणि का तर तुला तर नको होता ना रे.
मग सर्वात इकडं दे ना.
खरोच खाऊया मस्तपैकी खरोच खाऊ.
हा बघ चमचे आहेत घे.
काय सांगतो,
तो सांगतो. आम्ही सगळे तयारी करून ठेवलेली आहे.
गेम झालं असतं, गेम झालं असतं.
बरं, आम्ही सगळे तयारी करून ठेवलं.
चांगला आहे का?
आहे आता
धर.
आता गेम होणार आहे, पोट चढवायचा आहे.
लाईट बंद करा, बाहेरची एकच लाईट चालू ठेवा.
चमच्यात काही येत नाही. बस बस बस.
नाही, चमच्यात नाही येत नाही, चमच्यात नाही येत नाही, दाखव तुला.
अहो, असा नसतो करायचा.
एक नंबर. इसको ऐसा लगा डाला
हे मुंबईचे खातात ना, ते बेकारला बरोबर नसतात.
गायब झिंगाला.
झिंगाला हे परश्या
असं नाही, तो बोल म्हणत होता, तो मारतो.
नाही, पीस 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 जोरात आवाज नाही येत.
दिसतोय ना.
पत्ती गेलं बाजूला.
पत्ते गेलं माझं.
ए, लय पीस ते.
तू थांब रे इथे.
एनर्जी ड्रिंक बघ इकडं, एनर्जी खाऊ.
बस.
बस
ए,
बस उभी का
येतेस? इथे येतेस?
बाहेर केलाय.
नाही नाही, बरोबर आहे.
आपण बस.
ये गुड्डू, गुड्डू, तू पहिला आवाज तुझा पहिला सायलेन्स कमी कर.
अहो नाही, बरोबर आहे.
सायलेन्स
बरोबर आहे.
हा
सायलेन्स कमी कर, सायलेन्स सायलेन्स कमी कर.
बाय, येतेस केलाय
नाही बा.
किती उशीर उभी आहे आल्यापासून.
बदाम तरी वर आहे, बदाम तरी वर आहे.
बघा फोटो पाठवू का आदित्य तुला?
ती म्हातारी आलीच नाही यंदा खाली गणपतीला.
हे गेम आहे ना, अशी सगळे टाक्या सगळे येतात ना, त्यांना पाठव काय मोठा गेम चाललाय बघ.
दुसरी पप्पीची.
पहिला कोट चढवणारा दुसऱ्या कोट चढवणाऱ्याला पार्टी देईल.
ब्लॉग मध्ये गेलीस तू आता ना.
जरा आवाज कमी करा, आवाज कमी करा.
ए जो कोट चढवील ना, कोट चढवील ना तो दुसऱ्या याला पार्टी देईल.
आपल्या काय दुसऱ्या लोकांना झोपण्या मला त्रास नको.
बदामचा एक्का नववा.
नववा ठेवलं तुला.
होय.
बाई एक्का नववा.
वाटलं नाही पाहिजे.
मेहंदी मेहंदी इकडं मेहंदी.
विजय विचार ना.
इकडं.
बस.
अरे देवा.
अरे देवा, तोंडातला खा.
जोकर आलाय.
मग
जोकर पण आहे.
जोकर कसा येईल याड्यात.
जे म्हणजे काय,
गोटू.
कुत्रा पाठवले
फोटो काय गेला फोटो एकच पान होता, काय करणार.
एक गेली.
मेहंदी आली रे त्यांना.
त्याच्याकडे एक पडली.
हे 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 पप्पा आहे तुरुप नाही झाला.
काय झालं तुरू?
काय नाही झाला तुरू.
मी एक्याला झाली
तू कुठे झालाय?
मी तू
तुम्हालाच मेहंदी भेटली. अरे राहिली राहिली रे, टाकायची राहिली.
ग.
नाही आहे मी.
हा सर्वांची पानं बघायला.
चौका.
कोण कोण?
हा मेहंदी आहे, मेहंदी आहे.
अरे ये बाबर.
कुठले ते सांगितले
इस्पिक.
चौकट बनवलाय मी.
कोणी बनवलं?
हा चौकट
नाही
इस्पिक बनवला बाय.
चौकटची उतरी आहे.
मी बनवलाय.
ए भाई झोप, ए गुड्डू झोप आले, झोप आले, झोप आले.
असू दे रे. उतरी. झोप आय शपथ.
वाटवला.
आले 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 आले.
काय आली?
आली आली
सर्व ग्रुप काढतात, मग नंतर आम्ही कट झाली की काय करायचं.
आली. यांच्या कोट होणार या.
ए, ह्याला बाजूला व्हायला सांगा, ह्याच्यामुळे मी डिस्टर्ब होते.
ओ
सरस मेहंदी सरस.
मगाशीच गेली असती ही मेंढी.
का उतरे?
पप्पाचीच आहे, पप्पाचीच आहे.
एसपीचा भाषा तुमच्याकडे काय नाही. टाका
अरे मग मेंढी कोणी तुम्ही तिकडं
टाका आडा का.
हा हा हा.
हा हा तोच.
हम्म हम्म.
हा
जा बस, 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 बस.
खेळा पप्पा,
हे भाई यार.
झालं झालं का?
पप्पा खेळा.
हा करा तुम्ही
गेला आता.
किल्लावर.
थांबा आता, थांबा. हा समजलं काय तुम्ही खेळता. टाका आता. हा दा द्या त्यांना पिसायला. गुड्डूला झालं 3 मेंढ्या.
नाही नाही.
अरे काय मी व्हिडिओ बनवता गेम केला.
हा?
आता नको करू हा.
ओ कैची मारले मी आधी स्टार्टिंगला.
कसली कायची मारतोय?
काय 2 पिसला.
कैची नको, कैची तुटेल, कैची तुटेल.
हे बघ पत्ते पण नाही निघले हा बघ.
दुकानं कुठली होती?
तू व्हिडिओ करतोस तेव्हा
ए ए आपल्यापेक्षा गेम लय भारी कोण झाला माहितीये का? 1 2 3 आणि 4. गुंडा आपल्या गेम 1 2 तिकडे
हिरा ओ पप्पा पप्पा हिरा सिरियल बघायला नेटवर्क बघून खुर्ची बनवून टाकून बसले.
तिला पलंग टाकू दे तिकडे.
हे काटा द्यायचा कधी पण, असं नाही करू.
करवाडे का नाही आपल्या
हा हा नाही बरोबर आहे तुमचा विषय बरोबर आहे. दे त्याला घ्यायला.
काटा नाही देत आम्ही.
विषय खोल आहे.
हे कसं घे.
बावन्न होणार वाटतं.
आई शपथ.
रे बावन्न पण.
अरे काय घंटा नसता यार शी.
हातात घेतो काय?
आता ही पडणार आहे, आता माझ्याकडून ही जाणार आहे खाली. हो उतरी का?
आले ना, आले ना.
किती मेंढी बाकी आहे
अरे कुठे एक गेली त्यांच्याकडे सटवी साली. कसला विचार करतो?
आली असती बाहेर एका टाकला तर. माझी गलती झाली,
घ्या पिसी, घ्या पिसी तुमच्या बाय. आता बा तुम्हाला पिसायची मग हाऊस तुम्ही पिसा.
माझी गलती झाली, मी एका टाकायला लावला.
इकडे दे, माझे नाही.
<laughs>
तुम्हाला बा पुसता येत नाही.
इकडे दे, इकडे पैसे.
झाला का फोटो?
त्यांच्याकडेच आहे पैसे, त्यांच्याकडे जा.
हे फोटो आता फोटो होता नक्की.
गेम मध्ये हात महत्वाचे आहेत.
हा काय
एक मेंढी
हात पाहिजे.
काय एक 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 राहिली, एकच आली बदामची राहिली.
तुला मेंढी किती आली? हा
आवाज कमी करा.
तीन झाले.
अरे काला वायर काय
आणि सटवी
मोठ्या याच्यात लावलाय तो तिने लावलं तिने लावला
भाई मला झोप. हे बघा
एका कुणाचा आहे? मम्मी तुझा आहे.
तिचा फेवरेट आहे.
हात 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 is important. हात हात इज इम्पॉर्टंट.
हात येणार, हात येणार आपल्याला, हात येणार आपल्याला.
हात
घ्या
फाटल पत्ता.
नाही नाही, सगळा कट आहे.
हा तिकडे बघा.
घ्या आपला, आता घ्या आपला, चल घे उचलून.
हात घ्या, हात घ्या.
अहो एक मेंढी घ्या बदामची पहिली.
ठीक आहे.
येल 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 थांब. खोदतायत खोदतायत. शोध मोहीम चालू आहे. येईना बाहेर.
ए चोर चोर
ए ए ए ए
नाही मेंढी आली.
नाही आली, एक राहिली.
नाही इस्पिक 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 पिपी पिपी.
बाबा.
कोणी मारलाय? तुरुप आहे, तुरुप आहे, सगळे तुरुप आहेत.
काय पटकन मेंढी परत परत येणार नाही.
ए, ए, ए.
कर देते.
तो हात घे.
मी घेतो ना, मी घेतो हात. हा बाबा, उतरी कर.
हे कोण आलंय?
तुरपाची उतरी झाली.
कोणी उतरलाय?
आय शपथ.
बादशाह गेला.
पप्पे, राणी पण आपल्याकडेच आहे.
हा. हे असं असं.
काय झालंय?
हात बघ ना किती.
काय झालंय?
आमचा जास्त आहे.
आमच्या हे दोन आमचे आहेत.
पिसा भांडी किसा.
थांब, तुझ्याकडे आणू का पिसे?
सायलेन्स सायलेन्स. तसे थोडीशी मोठी माणसं बसले आहेत.
कोण?
पिसिंग पिसिंग.